शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आहेत? मित्रांनो, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक नवीन आणि महत्त्वाचा उपक्रम सुरू केलेला आहे. त्याचे नाव आहे शेतकरी ओळखपत्र. या डिजिटल ओळखपत्रामुळे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ सहज घेता येणार आहे. शेतकरी ओळखपत्र हे आधार कार्डसारखेच एक ओळखपत्र असणार आहे, जे प्रत्येक शेतकऱ्यासाठी वेगळे असणार आहे. या नवीन प्रणाली अंतर्गत महाराष्ट्रासह देशभरात नोंदणी सुरू झालेली आहे. हे ओळखपत्र शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, जमिनीची माहिती आणि शेतीविषयक कामे यांचे केंद्रीकृत रेकॉर्ड असेल. यामुळे सरकारला शेतकऱ्यापर्यंत थेट पोचण्यास आणि त्यांना लक्षित मदत पुरवण्यास मदत होईल. हे ओळखपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र: Aadhaar card, PAN card, bank passbook, जन्मदाखला, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट पासपोर्ट साईजचा फोटो. जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये ही सर्व माहिती भरा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.